माझ्याकडे सध्या आंबा, सीताफळ, पिंक पेपर, ऊस. आता ही एवढ्या मोठ्या प्रमाणातली शेती हँडल करताना भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होतात. आत्तापर्यंत आम्ही सगळे हे मॅन्युअली वॉल फिरवत होतो, हातानं जाऊन फिरवायचे. एकराचा वॉल असायचा, तो वॉल जाऊन प्रत्येक वेळेला तिथं जर 2 तासांनी जर 1 तासांनी फिरवणं ते पॉसिबल होत नव्हतं. मग ह्याच्यासाठी म्हणून मला काहीतरी अशी सिस्टीम पाहिजे होती, आपण रिलॅक्स राहून सिस्टीम सगळे अपडेट करेल आणि सिस्टीम सगळं काम करेल. मी प्रसाद श्रीकांत मोरे, मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी एक शेतकरी आहे आणि शेतीमध्ये नवनवीन प्रकारच्या फळबागा आणि नवनवीन प्रकारचे तंत्रज्ञान वापरण्याची खूप मोठी एक इच्छा आहे. माझ्याकडे सध्या आंबा, सीताफळ, पिंक पेपर म्हणून जो आत्ता नवीन प्रकार आहे, व्हरायटी आहे, मार्केटमध्ये अवेलेबल होते आणि आहे चांगल्या प्रकारात. पिंक पेपर हा माझा 15 एकरामध्ये लागण आहे. सीताफळ माझी 8.5 एकरात आहे आणि आंबा 6.5 एकरामध्ये लागण आहे. हे टोटल सगळं क्षेत्र मी आधुनिक पद्धतीनं कसं करता येईल ह्याच्यावरती जास्त फोकस देऊन काम करतो. त्याबरोबर माझ्याकडं ऊस आणि अन्य पिकं हेही घेतली जातात. आता ही एवढ्या मोठ्या प्रमाणातली शेती हँडल करताना भरपूर प्रॉब्लेम क्रिएट होतात. जसं की सगळ्यात पहिला प्रॉब्लेम मजुरांचा आहे. सेकंड, दुसरा प्रॉब्लेम म्हणाल तर आपल्यासाठी इथं आम्हाला जास्तीत जास्त माकडांचा त्रास होतो, जो की आमच्या आंब्याच्या सीझनमध्ये त्याचा त्रास होतो. आणि त्याच्यानंतर मग दुसरा सगळ्यात एक मेजर प्रॉब्लेम, आपण एकतर ड्राय एरियातला शेतकरी आहे मी, त्याच्यामुळं आता थोडंफार ओरमोडीचं पाणी ह्या बाकीच्या गोष्टीचं पाणी आल्यामुळं चांगलं आहे, पण पाण्याचाही प्रॉब्लेम तसा क्रिएट होतो. त्यासाठी आपण एक मोठं शेततळं जे माझे 1 कोटी लिटरचं 1 एकराच्या क्षेत्रफळात आहे आणि त्याच्यावरती हे सगळं मी मॅनेज करतो. या पाण्याची सिस्टीम त्याच्यावरती चालवतो. ज्यावेळी उन्हाळा चालू होतो म्हणजे मार्चपासून पुढचा भाग मे जूनपर्यंतचा, इथं पाण्याची कमतरता खूप भासते. पाण्याची कमतरता आहेच आहे, प्लस त्याच्यामध्ये लाईटचाही प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि आत्तापर्यंत आम्ही सगळे हे मॅन्युअली वॉल फिरवत होतो, हातानं जाऊन फिरवायचे. प्रत्येक वॉलला एक एकराचा वॉल असायचा, तो वॉल जाऊन प्रत्येक वेळेला तिथं जर 2 तासांनी जर 1 तासांनी फिरवणं ते पॉसिबल होत नव्हतं. मग ह्याच्यासाठी म्हणून मला काहीतरी अशी सिस्टीम पाहिजे होती, आपण रिलॅक्स राहून सिस्टीम सगळे अपडेट करेल आणि सिस्टीम सगळं काम करेल. मग हे मी हुडकत असताना मला असं आमच्या निदर्शनास आलं, मी आणि माझे बंधू आम्ही दोघांनी ह्या गोष्टीच्या विषयी नेटवरनी माहिती घेतली. त्यावेळी कळलं की autofarm नावाची एक कंपनी आहे की जे ही सर्व्हिस प्रोव्हाइड करते. आणि सगळ्यात प्लस पॉईंट ऑटोफॉर्मचा हा वाटला मला की जो आपली आत्ताची ऑन स्टेज पाईपलाईन आहे त्याच्यामध्येच फक्त वॉल्स बसवून कंपनी आपल्याला सिस्टीम ऑपरेट करून देते. ते बघायलासाठी म्हणून मी येतच आमच्या गावाच्या शेजारी एक मासुड म्हणून गाव आहे, तिथं माने साहेबांच्या घरी जाऊन त्यांची सिस्टीम आम्ही पहिल्यांदा अपग्रेड बघितली की एक्झॅक्टली ते कसे ऑपरेट होते, काय होते, आणि त्यानंतर मग आम्ही त्याच्याकडं कल दिला आणि सिस्टीम बसवायसाठी अप्रोच केला. आज सिस्टीम चालू करून मला जवळजवळ 7 ते 8 महिने झालेले आहेत आणि त्यामध्ये मला कसलाही इश्यू नाही. जसं की माझ्याकडं लाईटचा प्रॉब्लेम असतो, तो रात्री लाईट ज्या वेळेला असते, 3 दिवस रात्री, 4 दिवस दिवसा, ह्या तर शेड्यूल सगळ्यांना माहीतच आहे. तर त्या रात्रीच्या शेड्यूलमध्ये मी रात्रीच्या ह्या बागांना पाणी देऊ शकत नाही, पण मला सिस्टीम माझ्याकडे असल्याकारणानं मी कितीही वाजता, कोणत्याही टायमिंगला, कसाही आणि कुठलीही मोटर ॲटोमॅटिक ऑपरेट होते, तेवढाच वॉल पिसतो आणि नंतर मोटर ऑटोमॅटिक बंद होते. ह्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला फायदा होतो. मोठ्या शेतीवाल्यांना ऑटोफॉर्मची जी सिस्टीम आहे हे फायद्याचे आहे, तशी प्रत्येक छोट्याही शेतकऱ्याला ती फायद्याची आहे. कारण जर आपण सगळं बघितलं तर शेतीमध्ये खतं आणि पाणी ह्याचा सगळ्यात मोठा वाटा आहे की ज्या कोणत्याही पिकाचा जर कॅल्क्युलेटली हिशोब केला तर 70 ते 80% काम ह्याच्यावरती होतं. ऊससारख्या पिकामध्ये जर आपण बघितलं तर पाणी आणि खत हे मोस्ट इम्पॉर्टंट, आणि त्यानंतर मग बाकीचं जे काय भरणी करणी, तण काढणे, गवत निघणे, स्प्रेइंग, हा एक 20 ते 30% प्रमाणात फक्त त्याचं काम चालतं. बाकी 70 ते 80, 80 ते 90%, 70 ते 80% एक अप्रॉक्सिमेटली जर विचार केला तर हे सगळं मॅनेजमेंट पाण्याचं होणं गरजेचं आहे, खतांचं मॅनेजमेंट होणं गरजेचं आहे. ह्यासाठी म्हणून आपण ऑटोफॉर्ममध्ये काय केलं जातं की सगळ्या त्याच्या सिस्टीम आपण आपल्या मनानं म्हणजे आपल्या पद्धतीनं त्याला अपग्रेडेड करून आपण त्यांच्याशी करून घेतल्या जातात त्यांच्याकडून. त्यामुळे त्याचा एक प्रकारचा डाटाही आपल्याकडे राहतो आणि आपलं टेन्शन कमी होतं. जे 70-80% मशागतीला हे होते, वेस्ट, आपली एनर्जी वेस्ट करतोय आपण, ती एनर्जी वेस्ट करायची गरज नाही लागणार. सगळ्यात महत्त्वाचं तो एक पार्ट आहेच आहे. आणि प्लस पाण्याचं मॅनेजमेंट, जेवढं पाण्याची गरज आहे, ज्या पिकाला जेवढ्या प्रमाणात पाणी पाहिजे आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी भेटल्यामुळं पिकाची ग्रोथ आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसाठी खूप पोषक ठरतं. त्याच्याबरोबर खताचं मॅनेजमेंट जे कंपनीची सिस्टम जर वापरली तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये लागणारा जेवढा घटक आहे तेवढाच आपण देऊ शकतो पर्टिक्युलर ज्या पिकासाठी. आता नत्राची गरज नाही, आता पावसाचं वातावरण आहे, आता नत्र नको आहे, आपण नत्र नाही देऊ शकत. म्हणजे गरज नसताना द्यायची गरज नाही. म्हणजे हे आपल्या दृष्टीनं कॉस्टिंगच्या दृष्टीनं फायदेशीर गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढे विनाकारण आपण कुठलीही गोष्ट म्हणजे मोटर नाही चालवणार, आपल्या पाण्याची बचत राहणार आहे, ह्या होणार आहे, त्यामुळे इनडायरेक्टली डायरेक्टली आपला प्रॉफिटच होणार आहे. सिस्टीम इन्स्टॉलेशन केल्यापासून साधारण मला 7 ते 8 महिने झालेले आहेत. यामध्ये मी पर्टिक्युलर आत्ता फक्त ट्रायल बेस म्हणून मी 15 एकराला पिंक पेपर या क्रॉपसाठीच फक्त ते इन्क्लूड केलं होतं. परंतु ज्या प्रकारे मला त्या 15 एकरात त्यांचा रिस्पॉन्स किंवा ज्या प्रकारे आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम इथं भेटलेले आहे, ज्या प्रकारे त्यांचं ॲपमधून ज्या काही हे करतोय आपण, ते एकदम क्लिअर अँड कट म्हणजे क्लिस्टर क्लिअर म्हणतो आपण तसा प्रकार आहे. ह्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम तर मला क्रिएट नाहीच झाला, पण ज्या काय इनकेसमध्ये आता पावसाच्या वातावरणात थोडासा प्रॉब्लेम आला, पण मी कंपनीला कळवायच्या आधी मला कंपनीनं कळवलं होतं की तुम्हाला हा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचा हा प्लस पॉईंट आहे की ह्यांचे प्रिकॉशन घेण्याची, जर काही त्यांच्याकडून प्रॉब्लेम क्रिएट होणार असेल तर स्वतःहून आधी सांगतात, आणि जर आपल्याकडे इनकेस काय प्रॉब्लेम झाला तर विदिन काही सेकंदात म्हणजे थोड्या वेळात तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. हा सगळ्यात मोठा एकदम बेस्ट पॉईंट आहे त्यांचा. आणि कुणाला मी या क्षेत्रातलं तुम्हाला आत्ता जे सांगितलं त्याप्रमाणे मी आता एक नवीन व्हरायटी जशी केलेली आहे पिंक पेपर म्हणून, जरी कुठल्या शेतकऱ्याला बघायची इच्छा असेल, हे एक तर नवीन क्रॉप आहे आणि ह्याच्याविषयी जर कुणाला काही माहिती असेल, आवश्यक असेल तरी येऊन कधीही भेटू शकता. आणि ही सिस्टीम कशी ऑपरेट होते हे प्रॅक्टिकली तुम्हाला जर बघायचं असेल तर मी इथे तुम्हाला कधीही दाखवू शकतो. त्यामुळे तुम्हाला जरी कुठलीही म्हणजे नवीन काही करायची इच्छा आहे ज्या शेतकऱ्यांना, त्यांनी पिंक पेपर अवश्य बघायला यावं. एकदा जस्ट बघून जा, तुम्हाला त्याच्याविषयी किती पत काय योग्य वाटतंय काय नाही तर ज्याचा त्याचा स्वतःचा निर्णय आहे. परंतु पण ही सिस्टीम तुम्ही वापरा हे एवढं मी नक्की तुम्हाला सांगू शकतो. ॲटपोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच तुम्ही मोरे सरांना ऐकलं. त्यांनी अतिशय प्रगतशील शेतकरी काय शेतामध्ये करू शकतात याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे सरांचं शेत आहे. इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे क्रॉप्स मी बघितले. इवन त्यांनी काही न सांगितलेलं सुद्धा इथे नारळाची छोटी बाग आहे, आंब्याची खूप सुंदर अशी बाग आहे, ऊस सुद्धा ऊसासारखं पारंपरिक पीक आहे आणि पिंक पेपर, पिंक पेपर म्हणजे आपली काळी मिरी जशी असते तशीच एक पिंक पेपर परदेशामध्ये सुद्धा जिला जिला मागणी असते अशा मसाल्याच्या पदार्थाची शेती सर करतात. तर हे इतकं व्हरायटीचे त्यांची शेती असताना त्यांनी ऑटोफार्मवर विश्वास टाकलेला आहे आणि त्यांच्या पिंक पेपरच्या पूर्ण प्लॉटचं नियोजन ते autofarm मार्फत करतात. तर आपणही अशा क्षेत्रांना भेट देऊन शेताबद्दल अजून काही नवनवीन गोष्टींची माहिती मिळवू शकता. त्याचबरोबर autofarm सिस्टीम कशी चालते हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरला संपर्क करा. किंवा जर हे शेतकरी आपल्या जवळ असतील, तुम्ही ह्या आजूबाजूच्या भागात असाल, खटावच्या जवळपास, तर इथे नक्की येऊन भेट द्या आणि ऑटोफार्मच्या सिस्टीमचा एकदा अनुभव घ्या. आपणही आपल्या शेतात ही सिस्टीम लावू शकता. अत्यंत परवडणाऱ्या किमतीमध्ये सर्वोत्तम तंत्रज्ञान आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. लवकरच पूर्ण महाराष्ट्रात आपले इन्स्टॉलेशन, महाराष्ट्राच्या बाहेर देशभरात इन्स्टॉलेशन्सची म्हणजे बुकिंग चालू आहेत. तर आपणही आपल्या शेतामध्ये या सिस्टीमचा लाभ घ्या, आपल्या शेतात ही सिस्टीम इन्स्टॉल करा आणि त्यासाठी संपर्क करा ऑटोफार्मला. स्मार्ट शेतासाठी सज्ज व्हा, तुमची शेती आजपासूनच स्मार्ट करा. धन्यवाद.